4 वर्षीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार, शिपाई कर्मचाऱ्याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. विनोद वाईन्स हटवण्यासाठी कार्यवाही तातडीने करावी, नामदार शंभूराजे देसाईंचे आदेश. आमदार फारुख शहा. पिंपळनेर पोलिसांची मोठी कारवाई, गाडीसह 11 लाखाचा गुटखा जप्त. शेतीमालाला भाव नसल्याने शेतकरी हवालदिल. शेतातील विद्युत वाहिनीमुळे लागली आग. आडोशी येथे काजू आंब्याची झाडे आगीत भस्मसात.
काम असं करा की नाव होईल आणि नाव असं करा की नाव घेताच काम होईल. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व मित्रपरिवार.
4 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाल्याने माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. मुंबईच्या कांदिवली पूर्व समतानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या एका 4 वर्षीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. शाळेतील कर्मचाऱ्याने विद्यार्थिनीसोबत घृणास्पद कृत्य केल्याची बातमी समोर आली आहे. नराधमाने शाळेतच चिमुकलीवर अत्याचार केल्याचे समोर आले आहे. शाळेतील कर्मचाऱ्याने मुलीला चॉकलेटच्या बहाण्याने बाथरूममध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल केला असून पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीला अटक देखील केली आहे. तसेच पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कांदिवली अशोकनगर येथील लिटल कॅप्टन प्री स्कूलमध्ये शिकणारी 4 वर्षीय मुलगी नेहमीप्रमाणे वडिलांसोबत 2 फेब्रुवारीला शाळेत गेली. शाळेतून पुन्हा घरी आल्यानंतर तिच्या पोटात लागल्याने आईने तिला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता मुलीने सांगितलं की शाळेचे काका तिला बाथरूममध्ये घेऊन गेले. चॉकलेटच्या बहाण्याने त्याने तिच्यावर अत्याचार केला. आईने तात्काळ पीडित मुलीला रुग्णालयात नेले, तिथे तिच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी समतानगर पोलिसांनी लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करून आरोपीला ताब्यात घेतला आहे. पुढील तपास सुरू आहे.
मुंबईच्या कांदिवली पूर्वेकडे एका खासगी शाळेत अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी पालक आता आक्रमक झाले असून पालकांकडून शाळेविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. कांदिवली पूर्वेकडील लिटल कॅप्टन या खासगी शाळेत शिकणाऱ्या 4 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शाळेतील शिपायाकडून लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. मुलीच्या पोटात वेदना होऊ लागल्यानंतर पालकांनी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता अत्याचाराचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. पालकांच्या तक्रारीनंतर समतानगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीस अटक देखील केली आहे. मात्र या प्रकरणात शाळेकडून हलगर्जी झाल्याचा आरोप करत पालकांनी शाळेच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडले आहे. शेकडो पालक रस्त्यावर ठिय्या आंदोलन करत होते. प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत असल्याने या ठिकाणी बघायला मिळाले. शाळेच्या मुख्याध्यापकाविरोधात देखील कारवाई करण्याची मागणी करत पालकांनी मागील तासाभरापासून रस्ता अडवून आंदोलन सुरू केलं आहे. यावेळी आंदोलक पालकांनी पोलिसांना देखील घेराव घातला असल्याचे दिसून आले. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येत आहे.
किया ये सिचुएशन होने के बाद भी, और वो हमारे साथ किसी हालत में हमारे साथ देने को रेडी नहीं है। उल्टा हम जब शनिवार के दिन सुबह अराउंड 10 साढ़े 10 बजे हम उनके स्कूल में गए, उन्होंने 100 नंबर पे कॉल करके पुलिस बुलवा के और लॉयर लेके आए और हमें स्कूल से बाहर निकाल दिया। और वो बोल रहे हैं कि ये हमारी रिस्पॉन्सिबिलिटी नहीं है, हमने उस बंदे को निकाल दिया है स्कूल से और वो अभी आप देखो और वो देखे। तो वो।
बातमी आहे धुळे शहरातून. आझाद समाज पार्टीच्या वतीने गेल्या 2 महिन्यापासून धुळे शहरातील मध्यवर्ती भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या पाठीमागे असलेले विनोद वाईन्स हे विदेशी मद्याचे दुकान हटवावे यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. दिनांक 1 फेब्रुवारीपासून आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी उपोषणस्थळी आमदार फारुख शहा यांनी भेट देऊन उपोषणकर्त्या कार्यकर्त्यांना पाठिंबा दिला होता आणि आंबेडकरी जनतेच्या भावनेशी खेळणाऱ्या विनोद वाईन्सचा कायमचा निकाल लावण्यासंदर्भात मंत्रालयीन पातळीवर प्रयत्न करणार असल्याचे सांगण्यात आले होते. त्यानुसार गुरुवारी मंत्रालयात नामदार शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री महोदयांच्या मंत्रालयीन दालन क्रमांक 302 मुख्य इमारत तिसरा मजला येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत आमदार फारुख शहा, जिल्हाधिकारी धुळे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे, पोलीस अधीक्षक व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे धुळे श्री मुकुंदराव शिरसाट, सुमित साबळे, जितेंद्र निकाळजे, कैलास जयस्वाल आणि उपोषणकर्ते आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे हे धुळे येथील उपोषण स्थळावरून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठकीत सहभागी झाले होते. या बैठकीत विनोद वाईन्सच्या संदर्भात चर्चा करण्यात येऊन आमदार फारुख शाह यांनी धुळ्यातील आंबेडकरी जनतेच्या तीव्र भावना मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिल्या. तर उपोषणकर्ते आनंद लोंढे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कुठल्याही शासन निर्णयापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे पावित्र्य मोठे आहे, त्यामुळे शासनाने हे दुकान हटविलेच पाहिजे असे मत मांडले. बैठकीत सहभागी सर्वांचे म्हणणे एकूण मद्यविक्री दुकान 10 दिवसाकरिता बंद ठेवण्यात यावे आणि दिनांक 9 रोजी अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे आणि जिल्हाधिकारी धुळे यांनी दुकान मालकाला पाचारण करून मद्य विक्री दुकान स्थलांतरित करण्याची कार्यवाही तातडीने करावी असे आदेश नामदार शंभूराज देसाई यांनी दिले. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असलेले मद्यविक्री दुकान त्या ठिकाणाहून हटवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या बैठकीत धुळे येथील उपोषण स्थळावरून संतोष अमृतसागर, भैयासाहेब वाघ, राज चव्हाण, आनंद सैंदाने, मुकेश खरात, आसिफ शहा, संजय अहिरे, विनोद केदार, भैयासाहेब वाघ, किरण भालेराव, दावल वाघ, चिंतामन थोरात, मुकेश वाघ, डॉक्टर शरद भांबरे, अरविंद निकम, दिनेश निकुंभे आदी सहभागी झाले होते. विनोद वाईन्स हटवण्याचा मार्ग मोकळा झाल्याने धुळे जिल्ह्यातील आंबेडकरवादी जनतेने आनंद व्यक्त केला आहे.
आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पावित्र्यापेक्षा जगातली कुठलीही शासन निर्णय, कुठलाही आदेश महत्वाचा नाही आणि याचसाठी वारंवार त्या पुतळ्याच्या मागील वाईन शॉप असल्यामुळे विटंबना होत आहे. जो कोणी जातो त्या ठिकाणी सांगतो आंबेडकर पुतळ्या मागून दारू घेऊन ये, आंबेडकर पुतळ्या मागून वाईन घेऊन ये, आंबेडकर पुतळ्या मागून हे घेऊन ये. ही एक प्रकारे विटंबना आहे साहेब पुतळ्याची. म्हणजे फक्त चपलांचा हार टाकणं किंवा चपलांचा एखाद्या शेण फेकून देणं पुतळ्यांवर एवढीच विटंबना नसते. महापुरुषाचं नाव गैरप्रकारे घेणं हीही विटंबना आहे साहेब. म्हणून आम्ही आपणास विनंती करतो, कारण की हा जो गलानी मालक आहे याचे इतरही पुरावे, इतरही दुकान या ठिकाणी धुळे जिल्ह्यातला दारू माफिया आहे हा व्यक्ती.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. सोमवार दिनांक 5 रोजी रात्री 12 वाजेच्या सुमारास कुडाशीकडून पिंपळनेरकडे टाटा क्रमांक MH 14 VJ 0328 या वाहनात महाराष्ट्रात प्रतिबंध असलेला सुगंधी तंबाखू व पान मसाला भरून येत असल्याची गुप्त माहिती मिळाली असता API Jayesh Khalane यांनी रात्रीची गस्तीसाठी असई BR Pimple चालक पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ यांच्यासह नवापूर रस्त्याकडे निघाले असता मराठा दरबार हॉटेलजवळ चालकांना विचारले असता गाडीत पेपरसाठी लागणारे मटेरियल असल्याचे सांगितले. मात्र श्री खलाने यांनी संशय आल्याने गाडीची ताडपत्री उघडली असता त्यात खाकी व पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये तंबाखू व पान मसाला आढळून आला. सदर वाहन पिंपळनेर पोलिसात जमा करून पंचनामा करण्यात आला.
यात 1,80,778 रुपये किमतीचा विमल केसरी युक्त पान मसाला व बोलोजुबा केसरी विमल एक तंबाखू गुटखा मिळून आला व 10 लाखाचा ट्रक टाटा MH 14 BJ 0328 असा एकूण 11,80,778 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व मुख्तार अहमद मंजूर वय वर्ष 42 राहणार मालेगाव किल्ल्याजवळ व अफजल अहमद मोहम्मद शफीक वय वर्ष 32 राहणार आझादनगर मालेगाव यांना पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली API Jayesh Khalane, पोसई अमित माळी, असई बापू पिंपळे, पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ व कर्मचाऱ्यांनी कारवाई करून अटक केली आहे. पुढील तपास जयेश खलाने हे करीत आहेत.
आम्हाला गुप्त बातमीदार माहिती मिळाली की कुडाशीकडून पिंपळनेरकडे एक मालट्रक, त्याचा क्रमांक आहे MH 14 BJ 0328, यामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू याची वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच रात्रसाठी असलेले पोलीस हवालदार पिंगळे, पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ यांना याबाबत अवगत केले. त्यांनी सदरचे वाहन मराठा दरबार हॉटेलजवळ थांबवले. त्यांनी ड्रायव्हरला विचारले असता की सदर गाडीमध्ये काय माल आहे, त्यांनी सांगितले की पेपर बनवण्यासाठी जो कच्चा माल लागतो तो माल घेऊन जात आहोत. परंतु सदर वेळेस गाडी चेक केली असता त्याच्यामध्ये 1,80,778 रुपयाचा विमल केसरयुक्त पान मसाला व 10 लाख रुपयाची किमतीची गाडी असे एकूण 11,80,000 रुपयाचा मुद्देमाल आज जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास PSI माळी हे करीत आहे.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा तालुक्यातील निमगोळ येथून. निमगोळ येथील कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी भाव वाढतील या आशेने घरात कापूस भरून ठेवल्याने व त्याच कापसावर आता किडे किंवा जंतू पडल्याने संपूर्ण शेतकरी परिवारासह रात्रभर बेचैन झाला आहे. अंग खाजणे, सर्दी होणे, झोप न लागणे, मुलांचा अभ्यास न होणे व आता शेतकरी व्यापाऱ्याला विनंती करून मोजून घ्या अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. अगोदरच उत्पादनात घट, त्यात भाव नाही, बियाणे, खते, कीटकनाशक यांचा झालेला खर्च सुद्धा निघणार नाही अशी खंत निमगुळचे शेतकरी भाऊसाहेब आनंदा महाजन यांनी व्यक्त केली आहे. तर कांदा व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचीही दयनीय अवस्था झाली आहे. खरीपाचे पीक काढून 3 महिने होत आले, भाव वाढतील म्हणून बळीराजाने कांदा, सोयाबीन व कापूस सांभाळून ठेवला, पण शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतीमालाला भाव नसल्याने शेतकरी मेटाकुटीला आला आहे व अच्छा दिन कधी येणार याची अपेक्षित आहे.
मी संगीता भाऊसाहेब महाजन. बघा, आमच्या एवढ्या घरात किती आम्ही अडचण भोगतोय कपाशीमुळे. आता एवढा त्रास होतोय, अंग कासतंय, सर्दी, त्याच्यामुळे एवढं त्रस्त झालोय. इथं बसायला, स्वयंपाक करायला जागा नाही, राहायला जागा नाही, कसं काय राहावं? तरी सरकारने दखल घ्यायला पाहिजे ना. आता लग्न समारंभ आहे, ते आहे, पण काय करणार, शेतीला एवढा खर्च झालेला आहे, मजुरी खूप लागून गेली आहे.
काय करावं काही सूचना. एवढा करूनही, एवढा त्रास भोगूनही भावाची आशा धरून आम्ही बसलेलो आहे. ते काहीतरी करायला पाहिजे, भाव वाढायला पाहिजे.
नमस्कार. आज सहज मी आमचे शेतकरी भाऊसाहेब आनंदा महाजन यांच्याकडे आलो असताना पहा, त्यांच्या घरी राहायला सुद्धा आता कापसामुळे अजिबात जागा राहिली नाही. कापूस तसा दरवर्षीपेक्षा फार कमी आलेला आहे, अर्धा झालेला आहे, परंतु जागेचे अभाव आणि त्यानंतर त्यांनी कापसाचे भाव वाढतील या आशेने आजपर्यंत कापूस ठेवला, परंतु भाव दररोज कमी होत आहेत. त्यांना बियाणं त्यानंतर एक खतं, औषधं हा खर्च भरपूर झालेला आहे आणि हा खर्च निघणं सुद्धा मुश्किल आहे. ते वाट पाहत आहे थोडंफार भाव वाढतील, मला दोन पैसे राहतील, परंतु भाव काही वाढत नाहीत आणि हे शेतकरी संपूर्ण एक चिंताग्रस्त झालेले आहेत. त्यांचं आरोग्य, त्यांना सर्दी झालेली आहे, त्यांच्या अंगाला संपूर्ण पुरळ असे आलेले आहेत, रात्रभर झोप लागत नाहीत आणि अशा चिंतेने ते काय पाहुणे सुद्धा त्यांच्याकडे कोणी येत नाहीत आणि अशा या छोट्याशा जागेमध्ये कस काय ते जातात. आंघोळ दररोज रात्रभर अंग ते किडे पडलेले आहेत, अंग खासतायत, तरी काय काय कमीत कमी शेतकऱ्यांना काय एक आपण सांगत असतो रामराज्य, परंतु शेतकरी संपूर्ण हवालदिल झालेले आहेत. शेतीमालाला अजिबात भाव नाहीत, तरी सरकारने काहीतरी दखल घ्यावी आणि आमचा खर्च तरी निघावा असं ते शेतकरी सांगत आहेत. आणि आज तरी खरंच सरकारने काहीतरी कमीत कमी 10,000 तरी भाव कापसाला द्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं एक जीवनमान उंचवायला पाहिजे अशी आम्ही आशा.
बातमी आहे पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातून. मोखाडा तालुक्यातील ओडोशी येथील भगवान पाटील या शेतकऱ्याच्या शेतातील विद्युत लाईनमुळे आग लागून काजू, आंबे व इतर झाडे भस्मसात झाल्याची घटना घडली आहे. या लागलेल्या आगीमुळे शेतातून गेलेली पाईपलाईन सुद्धा जळून खाक झाली आहे. या आगीत 150 काजूची झाडे, 25 आंब्याची झाडे व 50 ते 60 सागाची झाडे जळून खाक झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत माहिती मिळाली असता पंचायत समिती उपसभापती श्री प्रदीप वाघ यांनी घटनास्थळी भेट दिली व परिस्थिती जाणून घेतली. याबाबत माहिती तहसीलदार, कृषी विभाग व महावितरण अधिकाऱ्यांना श्री प्रदीप वाघ यांनी दिली असून तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील उपसभापती यांनी केली आहे. तर लोकक्रांती शेतकरी सेनेने तातडीने पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी केली आहे.
होती बाबा, आता काजू पाय नाही किती मस्त झाला का मोहर आहे तुला. चला लवकर चला.
जा जा, शाळा भरली, जा पोरी हो.
सुटल्यात.
गवातही लय होता हो, एवढ्यात मस्त राबीब झाला असतं.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.